महाराष्ट्रात राबवला जाईल अशी चर्चा सुरू आहे. ज्याप्रमाणे नितीश कुमार यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यात आलं, जागा कमी असतानाही, त्याची काही शक्यता महाराष्ट्रात दिसते का?
हे बघा, बिहारची निवडणूक आणि महाराष्ट्रातली निवडणूक एकदम वेगळी आहे. कारण बिहारमध्ये ज्या टायमाला आम्ही एकत्रित निवडणूक लढवलो लढवलो भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमार, त्यावेळेस आमच्या नेतृत्वानं जाहीरपणानं निर्णय केला होता की कोण्याही पक्षाचे कितीही आमदार जरी निवडून आले तरी आमचे पुढचे मुख्यमंत्री हे नितीश कुमार राहतील आणि भारतीय जनता पार्टी हा शब्द पाळणारा पक्ष आहे. आणि त्यामुळं त्या ठिकाणी आमचे जास्त आमदार निवडून आल्याच्या बादही भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने नितीश कुमारला मुख्यमंत्री केलं. महाराष्ट्रामध्ये आम्ही निवडणुका आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वात जरूर लढलो, कारण ते राज्याचे मुख्यमंत्री होते, परंतु निवडणुका त्यांच्या नेतृत्वात लढलो, परंतु निवडणुकीनंतर आमचा मुख्यमंत्री कोण असा.